प्रयागराजमध्ये महाकुंभमेळ्यात अमृत स्नानाआधी रात्री दीडच्या सुमारास चेंगराचेंगरी दुर्घटनेत दहा जणांचा मृत्यू, अनेक जण गंभीर असल्याची माहिती. चेंगराचेंगरीमुळे स्थगित करण्यात आलेलं अमृत स्नान पुन्हा सुरू. प्रयागराजमधील वेगवेगळ्या घाटांवर आतापर्यंत तीन कोटी एकसष्ट लाख लोकांनी अमृत स्नान केल्याची माहिती. चेंगराचेंगरीच्या दुर्घटनेनंतर कुंभमेळ्यात साधू संतांकडनं परंपरागत प्रतिकात्मक विधी आणि स्नान. रामदेव बाबांसह आखाड्यातील संत महंतांच्या उपस्थितीत प्रतिकात्मक पूजा संपन्न. कोणत्याही आव्हानावर लक्ष देऊ नका, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं कुंभमेळ्यातल्या भाविकांना आवाहन. तसंच प्रशासनानं दिलेल्या नियमांचं पालन करावं, योगींचं आवाहन. प्रकरणाबाबत उच्चस्तरीय बैठका सुरू, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची प्रतिक्रिया. आखाड्याच्या वरिष्ठ महंतांची चर्चा सुरू. कुंभमेळ्यातील चेंगराचेंगरीच्या दुर्घटनेनंतर मोदींचे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याशी फोनवरून चर्चा. मोदींकडून संपूर्ण परिस्थितीचा घेतला आढावा. दुर्घटनेनंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा योगी आदित्यनाथ यांच्याशी फोनवरून संवाद. संपूर्ण घटनेची घेतली माहिती. केंद्राकडून मदतीबाबत चर्चा झाल्याचीही माहिती. श्रेयवादातनं कुंभमेळ्यात लोकांना प्राण गमवावे लागले, संजय राऊतांचा योगी सरकारवर हल्लाबोल. युपीच्या मुख्यमंत्र्यांनी मार्केटिंगपेक्षा व्यवस्थेवर लक्ष देणं गरजेचं, राऊतांची टीका. कुंभमेळ्यासाठी दहा हजार कोटी निधी मंजूर झाला, प्रत्यक्षात मात्र तितका खर्च झाल्याचं दिसत नसल्याचा राऊतांचा आरोप. मौनी अमावस्येच्या निमित्तानं नाशिकच्या रामकुंडावर स्नानासाठी मोठी गर्दी. प्रयागराजला कुंभमेळ्यासाठी जाऊ न शकणाऱ्या भाविकांनी रामकुंडावर पहाटेपासून केली गर्दी.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.